चंद्रपूर जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या एका शेतकऱ्याला सावकारांनी थेट स्वतःची किडनी विकण्यास भाग पाडल्याचा अमानवी प्रकार समोर आला आहे. या प्रकरणातील पीडित शेतकरी रोशन सदाशिव कुडे, वयवर्ष छत्तीस, राहणार मिंथूर, तालुका नागभीड असं असून अवघ्या चार एकर शेतीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कुडे यांना निसर्गाच्या संकटामुळे अक्षरशः उद्ध्वस्त व्हावं लागलं. शेतीतून उत्पन्न न झाल्यानं कुडे यांनी दुग्ध व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. यासाठी बारा दुधाळ गायी खरेदी करत दोन सावकारांकडून प्रत्येकी पन्नास हजार रुपये कर्ज घेतलं. मात्र गायींना लंपी आजाराची लागण झाली. उपचारासाठी आणखी कर्ज घेतले गेले, पण अखेर सर्व गायी मृत्युमुखी पडल्या. शेतीही हातची गेली आणि कर्जाचा डोंगर वाढत गेला. कर्ज फेडण्यासाठी कुडे यांनी दोन एकर जमीन, ट्रॅक्टर तसेच घरातील साहित्य विकले, तरीही कर्ज संपलं नाही. अवघा एक लाख रुपयांचं कर्ज वाढत वाढत तब्बल चौऱ्याहत्तर लाख रुपयांपर्यंत पोहोचले. सावकारांचे रोजचे तगादे, धमक्या आणि अपमानास्पद वागणूक असह्य झाली. अखेर अमानवीतेचा कळस गाठत एका सावकारानं कुडे यांना किडनी विकण्याचा सल्ला दिला. एका एजंटमार्फत त्यांना प्रथम कोलकाता आणि तब्बल त्यानंतर चार हजार आठशे पासष्ट किलोमीटर दूर कंबोडिया इथं नेण्यात आलं. तिथं शस्त्रक्रिया करून त्यांची किडनी काढण्यात आली आणि या बदल्यात त्यांना आठ लाख रुपये देण्यात आले. न्यायाच्या अपेक्षेनं कुडे यांनी पोलीस ठाणे आणि पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली, मात्र सुरुवातीला कोणतीही ठोस कारवाई झाली नाही असा आरोप त्यांनी केलाय. प्रकरण माध्यमांमुळे उजेडात आल्यानंतर अखेर पोलिसांनी मंगळवारी कारवाई करत चार सावकारांना अटक केली असून दोन आरोपी फरार आहेत, तर प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. ही घटना ग्रामीण भागातील सावकारी शेतकऱ्यांचे हाल आणि व्यवस्थेच्या अपयशाचं भयावह वास्तव समोर आणणारी असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
माझं नाव रोशन शिवदास कुडे, मुक्काम मिंथूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होतो. दोन हजार सतरापासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी एक लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी पंधरा दिवसांनी व्याज आकारत होते. पंधरा दिवसात व्याज नाही दिल्या तर पाच हजार दहा हजार रुपये पेनाल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन चाळीस पर्सेंट व्याज आकारला वीस दिवसाचा.
त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते ते दुसरं एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशीनंतर ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, दोन टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकला आहे. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकलाय, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी, तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. ल लक्ष्मण माझ्या मागून तगादा लावला, किडनी विक साल्या पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने बेल वर्कशॉपमध्ये भेटून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री साडेबारा वाजता समथिंग वरून पळून गेला गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, ते काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं द दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही, तक्रार पण यांची कोणी घेत म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, आठ लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो, किडनी विकली मी आठ लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटेनियाला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज चार महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.
तपास केलाय आणि काय सध्या निष्पन्न झालं?
सर्वांना नमस्कार. जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ना, कंप्लेनंट रोशन कुले नाव व्यक्ती आमच्याकडे तक्रार घेऊन आला की आम्ही पैसे व्याजमध्ये घेतला होता आणि नंतर जे जास्त व्याज लावल्यामुळे आम्ही आमच्या किडनी विकलून आता आमच्या परिस्थिती चांगला नाही आहे, आम्हाला पैसे द्यावी म्हणून. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी लावलेला होता. त्या अनुषंगाने आजच्या दिवशी आमच्याकडे पुरावा भेटल्यानंतर आम्ही लगेच त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करणार प्रक्रिया सुरू केलेला आहे. त्यावर आम्ही सावकारी अधिनियमच्या जे कलम ट्वेंटी नाईन थर्टी थर्टी वनच्या कलम आणि एक्स्टॉर्शनच्या कलम, हा गण हा घटना कसा झाला म्हणून अ, असा झाला की दोन हजार एकवीस फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यापासून त्यां अ, हा दिवशी त्यांनी पैसे घेतला होता आहे.
काही इलाजासाठी, गावच्या इलाजासाठी त्यांना पैसे घेतला होता. त्यांच्यावर जे जे इंटरेस्ट जे गैर गैरअर्जदारने त्यांना पैसे घेतलेला होता ते ॲड होते. जास्त जास्त त्यांनी पन्नास लाखपर्यंत त्यांनी पैसे पैसे त्यांना पे पे केला म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत. त्यामध्ये सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. सहा आरोपी कडून त्यांनी पैसे व्याजावर घेतलेले आहे आणि त्यांना परत केल्या परत तीन तीन वर्षापासून ते पैसे परत करत आहे. तरी पण आता समोर आला की ते मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी ते असं बोलताय की ते किडनी विकलेलं आहे. तो त्या अनुषंगाने आतापर्यंत चौकशी पूर्ण झालेल्या नाही आहे. तरी पण जे ट्रान्झॅक्शन बघितलं असेल तर काही काही आरोपीच्या अकाउंटवर त्यांना पैसे घेतले, अकाउंटला पैसे पाठवलेला आहे आणि पैसे पण घेतलेला आहे. ते कंटिन्युअस ट्रान्झॅक्शन दिसत आहे. काही तो प्रथमदर्शनी दिसून येत आहे की ते हे सावकारीच्या इश्यू म्हणून आम्ही आता फायनल करून आता एफ आय आर दाखल केलेला आहे आणि चार लोक आता ताब्यातमध्ये आहे.
सर गुन
तर या प्रकरणात अ, किडनी विकण्याची वेळ आली की या अ, सावकारांच्या दबावामुळे आली असं काही निष्पन्न झालंय?
तर की ज्या चौकशी दरम्यान आम्ही त्यांना विचारपूस केलेला तरी पण ते स्पष्ट उत्तर देत नाही. तरी पण जे मुख्य उद्देश काय आहे विकण्यासाठी ते आतापर्यंत निष्पन्न झाले नाही.
सर गुन्हा जो नोंदवण्यात आलेला आहे तो सावकारीच्या संदर्भात आहे की किडनीच्या संदर्भात?
ते सावकारच्या संदर्भात गुन्हा होत आहे आणि किडनीच्या संदर्भात वेगळ्या गोष्टी आहे, त्यांच्या पण आम्ही चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
ठीक आहे. Thank you.